तर मकर संक्रांती हा सण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तसेच या दिवशी काळ्या रंगाला विशेष महत्त्व आहे. यंदाची मकर संक्रांत गुरुवार चौदा जानेवारी रोजी आहे. या दिवशी सूर्य सकाळी आठ वाजून एक्केचाळीस मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करेल. पंचांगानुसार मकर संक्रांतीचा पुण्यकाळ सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांपासून ते संध्याकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत राहील. तसेच महापुण्यकाळ सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांपासून ते सकाळी दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. तर पौराणिक कथेनुसार विविध कथा सांगितल्या जातात. त्यातील एका कथेनुसार शंकरासूर नावाच्या राक्षसाचा देवी संक्रांतीने वध केला होता. त्यामुळे या दिवशी मकर संक्रांत साजरी केली जाते. तसेच मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी देवीने राक्षस किंकरासुराचा वध केला होता. त्यामुळे या दिवसाला किंक्रांत असे मानले जाते. तर मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान होते त्या रंगाची साडी संक्रांतीमध्ये नेसायची नसते. देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी ही मकर संक्रांतीमध्ये इतरांनी नेसणं अशुभ मानलं जातं. यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून येणार आहे. शास्त्रानुसार काळा रंग शुभ मानला जातो. तर काळा, हिरवा, लाल, गुलाबी आणि केशरी हे सर्व रंग महिला परिधान करू शकतात.